Welcome to back my new vlog. तर आजचा ब्लॉग आपण डायरेक्ट गाडीमध्ये स्टार्ट करतोय. तर चला मग आता आपण आजच्या ब्लॉगला सुरुवात करू आलोय. आणि आजचे ब्लॉग कसा वाटतोय तुम्हाला, मला कमेंटमध्ये सांगा. याच्या मागचे ब्लॉग कसे वाटले, काय वाटले. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मग आजचा ब्लॉग आपण कंटिन्यू करू. तर सकाळ सकाळ असा काही व्ह्यू आहे आपल्याकडे, मॉर्निंग व्ह्यू, गावाकडली मॉर्निंग. आणि असं भरपूर असं काही ऊन पडलेलं नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं थंडीचं वातावरण आहे. थंडीचं वातावरण असल्यामुळे सूर्य थोडंसं हे झालंय, कारण की भरपूर हे झालं आपल्याकडे, गारठा भरपूर असल्यामुळे हे होतंय. चलो मग. ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. तर आपल्या ब्लॉगवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला भेटू नवीन एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आताच्या ब्लॉगला आपण इथंच करतोय. रामकृष्ण हरी.